मोची समाजाचा आमदार विधानसभेत गेला पाहिजे, यासाठी आपण पक्ष विसरून प्रचार करू, असं प्रतिपादन शिवसेनेच्या प्रदेश प्रवक्त्या प्राध्यापिका डॉक्टर ज्योती वाघमारे यांनी केलं.
शिवसेना मुख्यमंत्री eknath shinde गटाच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांनी आयोजित केलेल्या विविध विकास कामाच्या भूमिपूजन समारंभास मोची समाजातील सर्वपक्षीय नेत्यांनी हजेरी लावली. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या विकास निधीतून प्रदेश प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांनी जामुमनी मोची समाजाकरता सभामंडप आणि कंपाऊंड वॉल यासाठी 20 लाखाचा निधी मंजूर केला. त्या विकास कामाचं भूमिपूजन बुधवार 2 ऑक्टोबर रोजी हुडको सोनीनगर येथील जामुमुनी सांस्कृतिक भवन या ठिकाणी मोची समाजाचे अध्यक्ष देवेंद्र भंडारे यांच्या हस्ते पार पडलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी महापौर संजय हेमगड्डे होते. कार्यक्रमास प्रियदर्शन साठे, सरस्वती कासलोलकर, बसवराज मेत्रे, नागनाथ कासलोलकर, रतिकांत कमलापुरे, रवी आसादे, प्राध्यापक नरसिंह आसादे, करेप्पा जंगम, सिद्धराम कामाठी, शिवराम जगले, मारेप्पा कंपली, कुमार जंगडेकर, नागनाथ वाघमारे यांच्यासह समाजातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नागेश मेत्रे यांनी सूत्रसंचालन केलं. संजय हेमगड्डे म्हणाले की मोची समाजाच्या विकासासाठी अनेक नेत्यांनी प्रयत्न केले. पक्षाचे जोडे बाजूला ठेवून सर्व एकत्र आलो हे महत्त्वाचं आहे. ज्योती वाघमारे यांनी समाजाच्या उन्नतीसाठी निधी आणला तो निश्चित कौतुकास्पद आहे. अनेक जण नगरसेवक झाले, अनेक पदं भोगली. आता कुणीही कोणत्या पक्षाकडून आमदारकीचं तिकीट आणावं, समाज म्हणून पाठीशी उभा राहील.
भंडारे साहेबांनी म्हणल्यासारखं पक्षाचे जोडे बाहेर ठेवून समाजासाठी एकत्र येऊन आपण काहीतरी समाजासाठी करायला पाहिजे ही भावना समाजाच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये असताना आज तुम्ही एक पक्ष संघटनेचे प्रवक्ता म्हणून काम करता, काय लोकप्रतिनिधी नाही तुम्ही, पण तरी जो एक राज्याचे मुख्यमंत्र्यांचा तुम्ही विश्वास संपादन करून आज समाजासाठी एवढी मोठी निधी आणली त्याबद्दल मी तुमचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. उपभोगलेला आहे. एकमेव समाजातले कार्यकर्ते असतील तो मोची समाजाचा आहे, पण आज मोची समाजाची भावना आहे कोणी कुठल्या पक्षाकडनं तिकीट आणू द्या, तो येणाऱ्या या 2024च्या विधानसभेमध्ये हा मोची समाजाचा आमदार म्हणून त्या ठिकाणी लढायसाठी आम्ही तुम्हालाही शुभेच्छा देतो, ज्योतिताईंना देतो. आणि कारण आम्ही तिघे काँग्रेसकडनं मागितल्यामुळे आम्ही एकमेकाला शुभेच्छा देत नाही, पण तुम्ही दोघांपैकी कोणी जरी आणलं तर आम्ही तुमच्या पाठीशी उभा राहण्याचं अभिवचन मी सर्वांच्या वतीने या ठिकाणी.
देवेंद्र भंडारे म्हणाले की समाजासाठी आनंदाचा दिवस आहे. ज्योती वाघमारे यांनी मोठा निधी दिला त्याबद्दल कौतुक केलं. समाजाचे अनेक प्रश्न आहेत. बाबू जगजीवनराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन होणं गरजेचं आहे, त्यासाठी प्रयत्न करावा अशी मागणी वाघमारे यांच्याकडे केली. समाज जेव्हा एकत्र येतो तेव्हा एक शक्ती तयार होते, त्यामुळे मोची समाजाचा आदर्श घेण्यासारखा आहे. इथे सर्व पक्षी आहेत, पण राजकीय जोडे बाजूला ठेवून आम्ही एकत्र येतो. ज्योती वाघमारे म्हणाले की समाज माझ्या पाठीशी असल्याचा मला अभिमान आहे. मी जिथे कुठे उभी राहते त्यावेळी माझा समाज माझ्या पाठीशी हे माझं भाग्य समजते. या समाजात जन्माला आले माझं पुण्य आहे, त्यामुळं माझ्या समाजासाठी देणं लागते म्हणून मी प्रयत्न करते. राजकीय जोडे बाजूला ठेवून एकत्रित आलो ही आनंदाची गोष्ट आहे. समाजाच्या शाळेचा प्रश्न लवकरच सुटेल. आचारसंहिता लागायच्या आत मोची समाजासाठी महामंडळ मंजूर होईल हा शब्द देते असं त्या म्हणाल्या.
हे माझ्या सोबत उभे राहिले आणि भले कोणी काही म्हणेल पण आमच्या समाजाच्या मुलीला कुठलाही पक्ष जर पद देत असेल तर आम्ही तिचा सत्कार केला पाहिजे. म्हणून तुम्ही सगळे लोक एकत्र आलात, तुम्ही सत्कार केलात, मला ते आठवतंय. ज्या वेळेला मी आरोग्य शिबिरं घेतली, मोदीमध्ये घेतलं, सत्यनाम चौकामध्ये घेतलं, कुमठा नाक्यामध्ये घेतलं, त्या प्रत्येक वेळेला आपला पक्ष बाजूला ठेवून माझ्या समाजाची पोरगी जर काही धडपडत असेल ना तर आपण तिच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. म्हणून तुम्ही सगळे लोक आलात, मला ते सगळं आठवतंय आणि खरोखर माझ्या डोळ्यात पाणी येतंय. आणि खरं सांगते, राजकारण हे मोठ्याच्या पोरीनं करावं म्हणतात, राजकारण आमदार खासदाराच्या पोरीने करावं म्हणतात, राजकारण बंगल्यात राहणाऱ्या लोकांनी करावं म्हणतात. माझ्याकडे काहीच नाही आहे. आज ज्या पक्षात मी काम करते तिथे सुद्धा खूप मोठे मोठे नेते आहेत. आज एकनाथजी शिंदे साहेबांनी ताकद दिली आहे, पण खरं सांगू का, त्या मुंबईच्या दसरा मेळाव्याच्या स्टेजवर असू दे किंवा ह्या स्टेजवरती असू दे, जिथं कुठे उभी राहते तिथं माझा समाज माझ्या पाठीशी आहे, माझे भाऊ माझ्या पाठीशी आहेत, हा विश्वास आहे. त्या ताकदीवरती तुमची ही मुलगी लढत आहे. आणि त्यामुळे मनापासून सांगते की ज्योती वाघमारे ही प्राध्यापिका झाली का, डॉक्टर झाली का, ती प्रवक्ता झाली का, ती आज मुख्यमंत्री जनकल्याण कक्षाची समन्वयक झाली, ह्या सगळ्या गोष्टी शून्य आहेत. ज्योती वाघमारे हे नाव शून्य आहे, पण मी मोची समाजात जन्माला आले ना, हे माझं पुण्य आहे. आणि ते पुण्य आज कुठेतरी फळाला येत आहे. मला माहिती आहे 20 लाखाचा निधी मोठी गोष्ट नाहीये, मला माहिती आहे, पण माझ्या समाजामध्ये मी जन्माला आली आहे त्या समाजामध्ये खारीचा वाटा मी दिला पाहिजे, कारण मी खूप लहान आहे भाऊ. मी नगरसेवक नाहीये, मी आमदार नाहीये, मी खासदार नाहीये. निधी पद असलेल्या लोकांना मिळतो. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्यांनी बहीण मानलं मला आणि त्यांनी सांगितलं की ताई तुमचा भाऊ म्हणून मी तुमच्या पाठीशी आयुष्यभर उभं राहणार आहे. आणि त्यावेळेस मी दुसरं काहीच मागितलं नाही, मी साहेबांना सांगितलं की साहेब माझ्या समाजाला निधी द्या. माननीय देवेंद्रजी भंडारे साहेबांचे मला या ठिकाणी आभार मानायचे की एक समाज म्हणून आजचा हा कार्यक्रम मला वाटतं की सोलापूर शहर आणि जिल्ह्यामधल्या सर्व प्रस्थापित पक्षांनी नक्कीच आजच्या कार्यक्रमातून शिकावं की ज्या वेळेला समाजाचा प्रश्न येतो त्यावेळेला राजकीय जोडे बाजूला ठेवून मोची समाज एकत्र येतो. याचं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे आजचा कार्यक्रम आहे. कुठलाही प्रश्न असेल तर माझ्याकडे काही खूप मोठी आर्थिक ताकद नाहीये, माझ्याकडे खूप मोठं पद नाहीये, पण ज्या ज्या वेळेला समाजाला अडचण पडेल त्या वेळेला तुमची बहीण म्हणून आणि मुलगी म्हणून मी कायम तुमच्या सोबत राहील आणि मला पदरात घ्यावं समाजाने, एवढीच विनंती या ठिकाणी करते.
मला भावी आमदार म्हणतात, अनेक जण इतर पक्षाकडून इच्छुक आहेत. मी शिवसेनेकडून उमेदवारी मागितली, पण यावेळी काहीही करून मोची समाजाचा आमदार विधानसभेत पाठवायचा आहे. जो पक्ष उमेदवारी देईल मी पक्ष विसरून त्याचा प्रचार करेन, अशी घोषणा त्यांनी केली. बसवराज म्हेत्रे यांनी ज्योती वाघमारे यांच्या कार्याचं कौतुक केलं. महाराष्ट्राच्या त्या प्रवक्त्या झाल्या, त्यांनी समाजाचं नाव उंचावलं, समाजासाठी त्यांनी निधी आणला, त्याबद्दल कौतुक आणि अभिनंदन केलं.
eknath shinde गटाचे जेव्हा प्रवक्ते झाले, महाराष्ट्र प्रदेशातून झुंजून काढून आपल्या समाजाचा व्यथा माननीय महाराष्ट्र मुख्यमंत्री eknath shinde साहेबांकडे यांच्याकडे पाठपुरावा करून आज समाजाबद्दल अनेक ठिकाणी आर्थिक मदत देऊन देखील जे संकटात आहेत त्यांना आर्थिक मदत देऊन आणि समाजासाठी काहीतरी देणं आहे म्हणून आज आपल्या समाजाला त्यांनी eknath shinde गट साहेबांकडून त्यांच्या प्रयत्नाने शिफारस करून 20 लाख रुपये आर्थिक मदत आपल्या समाज भावांसाठी निधी दिल्याबद्दल माननीय eknath shinde साहेब त्यांचाही आभार मानतो आणि ज्योतिताईंचे आभार मानतो.